2025च्या परीक्षेमध्ये एक महत्त्वपूर्ण जो बदल आहे तो म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. त्यातली मुख्य परीक्षा जी आहे त्याच्यात बराचसा बदल झाला आहे आणि जे मुलं यासाठी तयारी करणार आहेत, भरपूर प्रश्न त्यांच्या डोक्यात आहेत. नवीन पॅटर्नची तयारी मी करू शकेल का? नंतर नेमकं नवीन पॅटर्न नवीन काय, की बाबा अभ्यासाची सुरुवात नेमकी कशी करायची, नेमकं संदर्भ साहित्य मी काय वाचावं, मी जर तयारी करतोय तर किमान किती कालावधी या तयारी लागू, तर मग असं होऊ शकतं का की मी दोन्ही परीक्षांची तयारी एकत्र करू शकतो का? या लेक्चरमध्ये आपलं मेन टार्गेट असेल की MPSC 2025 म्हणजेच आपली नवीन पॅटर्न, या नवीन पॅटर्ननुसार नेमकी तयारी कशी करावी. मला असं वाटतं की 2025ची ही जी परीक्षा आहे जी UPSCच्या अभ्यासक्रमाच्या धर्तीवर घेण्यात येणार आहे, त्याच्यात बरेचसे असे बदल आहेत आणि त्या बदलांमुळे कदाचित मुलांच्या मनात भीती आहे, उत्सुकताही आहे आणि काही मुलांमध्ये या संदर्भात एक इंथुझियाझम सुद्धा, उत्साह सुद्धा आपल्याला दिसून येतोय. मग नेमकं ह्या परीक्षांमध्ये मुलांच्या मनात नेमके कुठले प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा एक मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिला जो प्रश्न मुलांच्या मनात आहे तो म्हणजे नवीन पॅटर्नची तयारी मी कशी करू शकेल, मी करू शकेल का? दुसरा प्रश्न जो मुलांच्या डोक्यात आहे तो म्हणजे ह्या नवीन पॅटर्न आपण MPSCच्या परीक्षेत जो म्हणतोय तो नेमका नवीन पॅटर्न काय, यात नेमकं नवीन काय, हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं की या नेमकं नाविन्य काय, या परीक्षेत नवीन काय असतात. नंतर पुढचं एक की नेमकं या पुढच्या वर्षीच्या पूर्व परीक्षेची तयारी नेमकी कशी करायची त्याबद्दल आपण बघूयात. नंतर नेमकं या नवीन परीक्षेची तयारी करताना, नवीन पॅटर्नची तयारी करताना नेमके कुठला संदर्भ साहित्य मी वाचावेत, नेमकं कुठले रेफरन्स मी वाचावेत, रेफरन्स मटेरियल मी यूज करावं, संदर्भ साहित्य यूज करावं, हा मुलांच्या डोक्यात प्रश्न आहे. पुढचा आहे की तयारीसाठी किमान किती कालावधी लागू शकतो. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे हा कॉमन आहे की बाबा MPSC आणि UPSC या दोन्ही परीक्षेची तयारी नेमकी एकत्रित होऊ शकते का, याचाही आपण थोडक्यात विश्लेषण करूयात. आपण एका एका प्रश्नाचं बघूयात की सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे आपल्या डोक्यात की नवीन पॅटर्नची तयारी मी करू शकेल का. मला असं वाटतं की या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी मला पूर्ण जे मुलं आहेत जे तयारी करणार आहेत 25ची, त्यांना तीन भागात आपल्याला डिवाइड करावं लागेल या मुलांना. पहिले जे प्रकारचे मुलं आहेत ते म्हणजे जे पूर्णतः नवीन आहेत, म्हणजे काय की जे मुलं अंडर ग्रॅज्युएट आहेत किंवा ज्यांचं जस्ट ग्रॅज्युएशन झालंय आणि जे 25च्या या नवीन पॅटर्नची तयारी आजपासून करणार आहेत, ते पूर्णतः जे नवीन मुलं आहेत त्यांनी नेमकी तयारी करू शकतात का? तर यांच्यासाठी माझ्याकडं हेच एक सोल्युशन आहे की बाबा उलट ही तुमच्यासाठी खूप मोठी चालून आलेली संधी आहे की तुम्ही जर अंडर ग्रॅज्युएट आहात, जर तुम्हाला अजून 2 किंवा 3 वर्ष अजून ग्रॅज्युएशन होण्यासाठी, कंप्लीट होण्यासाठी बाकी आहे, तर तुम्ही ह्या उलट नवीन पॅटर्नसाठी तुम्ही चांगला अभ्यास किंवा चांगलं प्रिपरेशन ह्या 2 ते 3 वर्षात करू शकता. उलट जे मुलं हे कदाचित पुढच्या वर्षीचं टार्गेट ठेवणार आहे, त्यांच्या हातात एकच वर्ष आहे आणि एक वर्षात त्यांना या पूर्ण परीक्षेची तयारी करायची आहे, नवीन पॅटर्नची तयारी करायची आहे, त्यापेक्षा जी मुलं अंडर ग्रॅज्युएट आहेत, ज्यांना 2-3 वर्ष अजून बाकी आहेत, ते अजून चांगल्या प्रकारे तयारी करू शकतात. आणि कदाचित त्यातले काही मुलं 25ला देईल किंवा 26 किंवा 27ला देईल, ते चांगल्या प्रकारे अजून आपला परफॉर्मन्स वाढवू शकतात. तर जुन्या मुलांपेक्षा ह्या नवीन मुलं जे अंडर ग्रॅज्युएट आहेत, तर मला वाटतं त्यांना संधी ही खूप जास्त प्रमाणात असणार आहे किंवा जास्त संधी आहे. दुसरे जे मुलं आहेत ते असे आहेत की ज्यांनी ऑलरेडी राज्यसेवेचा परीक्षा दिलेल्या आहेत, पण तो राज्यसेवेचा पॅटर्न हा जुना आहे. आता नवीन पॅटर्न नुसार पुढच्या वर्षी त्यांना परीक्षेला सामोरं जायचंय. नेमकं त्या मुलांसाठी, त्यांच्यासाठी ही तयारी होऊ शकते का? तर या संदर्भात त्याचं उत्तर हे आहे की बाबा ह्या मुलांना हे समजून घेणं गरजेचं आहे की ते ह्या पॅटर्नसाठी अर्धा जो प्रिपरेशन आहे तो ऑलरेडी त्यांनी केलेलं आहे. कारण शेवटी नवीन जरी पॅटर्न असेल तरी विषय मात्र बरेचसे विषय एक 70-80% विषय जे आहेत ते सेम आहेत, मागच्या पॅटर्नचे असेल या पॅटर्नचे असेल. जर जुन्या पॅटर्ननुसार मुलांनी तयारी केली असेल तर त्यांचा बऱ्यापैकी अभ्यास हा झालेला आहे. अशी पूर्व परीक्षा ही बदललेली नाहीये, त्यामुळे पूर्व परीक्षेत त्यांचा अभ्यास झालाय आणि मुख्य परीक्षेतही जे बेसिक कन्सेप्ट असतात प्रत्येक विषयाचे ते सुद्धा त्यांचे झालेले आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं उलट जे जुन्या पॅटर्ननी ज्या राज्यसेवेच्या मुलांनी तयारी केली आहे त्यांच्यासाठी एक जे प्रिपरेशन आहे, जे काही प्रमाणात झालेलं आहे, ते उरलेल्या काही दिवसात, उरलेल्या एक वर्षात ते पुढची तयारी करू शकतात. म्हणून ह्या मुलांसाठी ही जी टेस्ट आहे, ही जी परीक्षा आहे त्यांची पुढच्या वर्षीची, ही अजून जास्त सोपी आहे असं मला वाटतं. मग तिसरा गट आहे तो म्हणजे कोणता आहे की जे ऑलरेडी UPSC ची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, ह्या मुलांसाठी तरी खरंच एक मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, सुवर्ण संधी आहे. याचं कारण हे आहे की ऑलरेडी ह्या मुलांनी त्या सर्व सिलेबस त्यांनी वाचलेला आहे, त्यात बऱ्याच मुलांनी ते काही परीक्षा दिले असतील, तर त्यांच्यासाठी ही परीक्षा खूपच जास्त सोपी असणार आहे. तर म्हणून मला असं वाटतं की ह्या ह्या मुलांना, पहिल्या गटातल्या मुलांना ही प्रिपरेशन करावं लागेल. पुढचे 1.5-2 वर्ष त्यांना तयारी करावं लागेल. ह्या मुलांना एक वर्षात सुद्धा पुढच्या तयारी होऊ शकते, ऑलरेडी यांना बेसिक झालेलं आहे. आणि तिसऱ्या गटातील मुलं जे UPSC, तर मला वाटतं यांनी तर मस्ट आहे पुढच्या वर्षीचं प्रिपरेशन किंवा पुढच्या वर्षीची राज्यसेवेची जी परीक्षा आहे ती यांनी टार्गेट ठेवायला हरकत नाही. हे मुलं आहेत. पुढचा जो आपला प्रश्न आहे किंवा हा नवीन जो पॅटर्न आपण म्हणतोय, नवीन पॅटर्न, नवीन पॅटर्न, तर नेमकं नवीन पॅटर्न, जुन्या पॅटर्न मध्ये आपण जर बघितलं तर जुन्या पॅटर्न मध्ये जो मेनली ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता, आता जो नवीन पॅटर्न 2025 पासून लागू करण्यात येणार आहे, ह्या पॅटर्न मध्ये आपण मेन्सच्या लेवलला एक डिस्क्रिप्टिव्ह पेपर टाकलेले आहेत. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण डिटेलमध्ये प्रत्येक पेपर विश्लेषण सुद्धा करणार आहोत. परंतु हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणून सगळ्यात पहिलं नाविन्य असं आहे की मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक स्वरूपाची होणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, जसं ग्रॅज्युएशनला वगैरे आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न एसे टाईप जो अँसर लिहितो तशा प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह टाईप, MCQ type आपल्याला असणार नाहीये. हा पहिला जो नवीन पॅटर्न मध्ये नाविन्य आहे ते आहे. जो सेकंड आहे की मुख्य परीक्षेतील विषयांची व्याप्ती जास्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच विषय आपण जेव्हा जुन्या पॅटर्नचं MPSC ची तयारी करायचो, राज्यसेवा किंवा कंबाईनची तयारी करायचो, तर economics, polity, history, geography, science, science and technology, current हे विषय आहेतच आपल्या नवीन पॅटर्नमध्ये. पण नवीन पॅटर्नमध्ये काही विषयांची भर सुद्धा आहे, त्याची व्याप्ती सुद्धा जास्त आहे. जसं की इंडियन सोशल इश्यूज आहेत किंवा मग इंडियन सिक्युरिटी आहे किंवा मग डिझास्टर मॅनेजमेंट आहे किंवा एक पूर्ण पेपर आपल्यासाठी येतो म्हणजे पेपर फोर्थ इथिक्स हा जो पेपर आहे तो आपल्यासाठी पूर्णतः नवीन आहे. सो बरेच विषय हे या पॅटर्न मध्ये आपल्याला नवीन टाकण्यात आले. त्यामुळं मला असं वाटतं की यात एक नवीन नेमकं काय आहे, तर एक जास्त विषय किंवा याची व्याप्ती जी आहे जुन्या पॅटर्नपेक्षा ती थोडीशी जास्त आहे. तिसरा जो महत्वाचा आहे की मुळातच MPSC हा पॅटर्न चेंज करण्यामागचा एक जो उद्देश होता तो होता की जुन्या पॅटर्नमध्ये ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे बरेचसे प्रश्न हे मेमरायझेशन बेस्ड यायचे, पाठांतरावर आधारित यायचे. आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आल्यामुळे काय झालंय की मुलांच्या विचारांना स्कोप आहे, मुलं जे आहेत ते विषय समजण्यावर भर देणार आहे आणि जे मुलं हे विषय समजून घेण्यावर भर देणार आहे तेच कदाचित या परीक्षेच्या मुख्य परीक्षेमध्ये, या परीक्षेच्या मुख्य लेवलला किंवा मुख्य एक्झाम मेन्स लेवलला हे चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करू शकतात. म्हणून हा सगळ्यात महत्वाचा आहे की इथं पाठांतरापेक्षा आपल्याला विषय समजून घेण्यावर जास्त भर द्यावा लागणार आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की जुन्या पॅटर्न मध्ये तुम्ही समजून घ्या की जे पुस्तकात आहे तेच मी पाठ करतोय, तेच ऑब्जेक्टिव्ह प्रश्न मी सॉल्व्ह करतोय MCQच्या स्वरूपात. पण नवीन पॅटर्न मध्ये जे मेन्स लेवलला आपला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे त्याच्यामध्ये तुमच्या स्वतःच्या विचारांना किंवा तुमच्या अभिव्यक्तीला किंवा तुमचं जे संवाद कौशल्य तुम्ही जे पेपरमध्ये मांडताय ह्याला खूप जास्त महत्व आहे.
ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये तुमच्या विचारांना महत्व नाहीये, पण जर आपण डिस्क्रिप्टिव्ह पेपर बघितला तर इथं प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे वेगळे विचारशैली, त्याची जी विचार क्षमता आहे ती प्रत्येकाची वेगळी आहे. आणि मला असं वाटतं त्या प्रत्येकाच्या विचारांचा जो हे आहे महत्व आहे ते या मुख्य परीक्षेमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून इथं वैचारिक तुमच्या क्षमतेला हे जास्त महत्व प्राप्त झालंय, जे जुन्या पॅटर्नमध्ये मला असं वाटतं नाहीये. ते चार गोष्टी नवीन आहेत जे जुन्या पॅटर्नपेक्षा आपल्याला एक नवीन. जो पुढचा प्रश्न आपला हा आपल्या डोळ्यासमोर येतो की बाबा अभ्यासाची सुरुवात नेमकी कशी करायची. सर नवीन पण नेमकं अभ्यासाची सुरुवात करायची कुठून, नेमकं करायचं काय? सगळ्यात अगोदर तर महत्वाची स्टेप ही आहे की बाबांनो आपल्याला ज्या परीक्षेला सामोरं जायचंय त्या परीक्षेचा अभ्यासक्रम, सिलेबस आपला सगळ्यात अगोदर माहित असणं आवश्यक आहे. कारण हा जुना पॅटर्नचा सिलेबस आणि नवीन पॅटर्न सिलेबस खूप जास्त फरक आहे. तर सगळ्यात पहिलं काय करायचंय तर अभ्यासक्रम जो आहे, सिलेबस जो आहे तो तुम्हाला माहित असावा की नेमकं पेपर किती आहे, त्या प्रत्येक पेपरचा सिलेबस काय, 4 जनरल स्टडीचे पेपर आहे. आता आपण एकच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूयात की प्रत्येक पेपरचं आपण विश्लेषण घेणार आहे, प्रत्येक अभ्यासक्रमात जे काही पॉइंट्स आपल्याला सांगितलेत तर प्रत्येक पॉइंट्सवर आपण डिस्कशन घेऊयात. तर ते जे अभ्यासक्रम आहे तो प्रत्येक सब्जेक्टचा किंवा प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. यासोबत नंतर आपण दुसरी जी महत्वाचं चॅलेंज आहे ते म्हणजे कोणतं की दिलेल्या अभ्यासक्रमानुसार आपल्याला आता संदर्भ साहित्याची यादी करावी लागेल. किंवा पेपर 1 असेल जीएसचा, मग त्याच्यामध्ये कुठले पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, पेपर 4 आपल्याला इथिक्स सारखा तिथे मी कुठले संदर्भ साहित्य वापरू याची एक यादी तयार करणं गरजेची आहे. ही जी यादी आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल प्रत्येक पेपर आणि त्या पेपरच्या प्रत्येक पॉईंटनुसार संदर्भ साहित्य आपण नक्कीच मी तुम्हाला सांगेलच. सो तो संदर्भ साहित्याची यादी आपल्याकडं असावी. तिसरा जो आहे ते जरी आपण अभ्यासाचं प्रिपरेशन करत असलो तरी पण इथं कन्सेप्च्युअल क्लिअरिटीला महत्व असल्या कारणाने एक योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. कारण लक्षात घ्या, आवाका खूप मोठा आहे, व्याप्ती खूप मोठी आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह सिलेबस आहे. त्यामुळं यातलं नेमकं काय वाचायला हवं, काय वाचणं आवश्यक आहे, कुठल्या गोष्टीवर भर द्यावा, प्रत्येक पॉइंटचं जे विश्लेषण आहे त्याची जी काय म्हणून आपण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे ती होणं आवश्यक आहे. त्यासाठी मला असं वाटतं की योग्य मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. यासाठी महत्वाचं आहे की ज्या मुलांनी ऑलरेडी UPSC exam दिलेल्या आहेत त्यासाठी ते पण आपल्यासाठी एक मार्गदर्शक असू शकतात, किंवा मग टीचर आहेत ते आपल्यासाठी मार्गदर्शक असू शकतात. दुसरं आहे की नियमित सराव. मित्रांनो, प्रिलिमची स्टेज असो, मुख्य परीक्षेची किंवा इंटरव्ह्यूची, बऱ्याच वेळेस मुलांचं एक गोष्ट महत्वाची मुलं विसरतात ती म्हणजे प्रॅक्टिस जी आहे ती खूप महत्वाची आहे. Practice makes man perfect असं जे म्हणतो आपण ते खूप महत्वाचं आहे की मुख्य परीक्षेचं जेव्हा आपण विश्लेषण करणार आहोत किंवा मुख्य परीक्षेचे जे पेपर्स आहेत तर त्याचा सराव करणं गरजेचं आहे. त्यासाठी जे क्वेश्चन आहे त्याचा सराव करणं, रेग्युलरली सराव करणं, नियमित सराव करणं गरजेचं आहे.
आता कदाचित आपल्यासमोर ही पहिलीच परीक्षा 2025ची असल्या कारणाने जुन्या परीक्षेचे आपल्या प्रश्नपत्रिका अवेलेबल नसल्या तरी पण नंबर 1 सोर्स जो असेल तो UPSC जे मागचे प्रश्न आहेत त्याचा आपण रेफरन्स घेऊ शकतो, किंवा जे आपले गाईड असेल, टीचर असेल, त्यांनी जे आपल्याला प्रश्न, जे प्रॉबेबल प्रश्न आहे ते आपल्याला दिले त्याचा आपण सराव करू शकतो. पण मला असं वाटतं की प्रत्येक आठवड्यात किमान आपण एक 5 प्रश्न तरी मेन्सचे हे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. डेली एक जरी प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केला तरी सफिशियंट आहे. सध्याच्या याच्यात तो आहे की नियमित सराव असणं आवश्यक. पुढचं आहे की सर एवढा कॉम्प्रिहेन्सिव्ह सिलेबस आहे तर मग नेमकं संदर्भ साहित्य. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचं बेसिक फार चांगलं असणं आवश्यक, कारण तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असल्याशिवाय आपण मेन्समध्ये जे ट्रिकी प्रश्न येणार त्याची उत्तरं देणं आपल्याकडनं थोडंसं अवघड जाईल. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं तुमचं बेसिक तयार होण्याकरता NCERT जे बुक्स आहेत ते खूप महत्वाचं भूमिका जी आहे ती इथं पार पडतात. त्याच्यामध्ये NCERT मध्ये सुद्धा सर्व NCERT नाही पण किमान हिस्ट्री आणि जॉग्रफीचे जे काही NCERT आहे ते आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण त्या जुन्या पॅटर्नचे जे NCERT आहेत त्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल एक अंडरस्टँडिंग जी एक ओव्हरव्ह्यू म्हणतो आपण हिस्ट्री किंवा जॉग्रफीचा, तो होण्यासाठी खूप मदत होते. म्हणून NCERT आपण वाचाव्यात हे अपेक्षित आहे. तसं नवीन पॅटर्नमध्ये, नवीन NCERT मध्ये सुद्धा काही गोष्टी चांगल्या आहेत, पण जुन्या मी रिकमेंड करेल हिस्ट्री आणि जॉग्रफीसाठी मस्ट आहे. आता NCERT वाचताना एक महत्वाचा मुद्दा येतो की ते इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत, मराठीत नाही. सो ज्या मुलांना मराठीमधून जे प्रिपरेशन करताय त्यांच्यासाठी हे अडचणीचं असू शकतं. पण आता बरेच मार्केटमध्ये सुद्धा NCERTचं मराठी ट्रान्सलेशन सुद्धा बऱ्याच लेखकांनी केलेलं आहे. आपण ते NCERTचे जे रेफरन्स मटेरियल आहे ते यूज करू शकतो. दुसरं आहे की प्रत्येक विषयासाठी एक स्टँडर्ड बुक आपण ठेवावं. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याची यादी मी सेपरेट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे की कुठल्या विषयासाठी कुठलं रेफरन्स मटेरियल आपण वापरावं. जसं पॉलिटी आहे, लक्ष्मीकांत, एम लक्ष्मीकांतचं बुक आहे. सो तसं प्रत्येक विषयासाठी एक स्टँडर्ड बुक, मला वाटतं एक बुक तरी आपण स्टँडर्ड बुक म्हणून, रेफरन्स बुक म्हणून वाचणं आवश्यक आहे. त्याची लिस्ट मी तुला नक्की देईलच. तिसरं आहे की जुन्या पॅटर्नपेक्षा नवीन पॅटर्नमध्ये आता न्यूज पेपरचा रोल वाढलाय. कारण मित्रांनो, जुन्या पॅटर्नमध्ये न्यूजपेपर आपण फक्त कशा करता वाचायचो तर करंट इव्हेंट्स जाणून घेण्याकरता, फॅक्च्युअल डेटा जमा करण्याकरता करायचो. पण आजचा न्यूजपेपरचा या नवीन पॅटर्नमध्ये रोल जो आहे तो वाढलाय. कारण मेन्समध्ये जे आपण उत्तर लिहिणार आहेत ते बरेच उत्तर जे असणार आहेत ते करंट जे प्रश्न असणार आहेत ते करंट ओरिएंटेड प्रश्न असणार आहेत. आणि त्याच्या करंट ओरिएंटेड प्रश्न असल्यामुळं आपल्याला करंट इव्हेंट्सच्या टचमध्ये राहावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला न्यूजपेपर सतत वाचावे लागणार आहे. न्यूजपेपरमधून कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आपल्याला होणार आहे. आपली व्हॅल्यू ॲडिशन जी प्रश्नाचं जे आपण प्रश्नामध्ये जे व्हॅल्यू ॲडिशन करणार आहे, जे नवीन गोष्टी टाकणार आहे, त्या सुद्धा खूप महत्वाच्या ठरणार आहे. आणि त्यामुळं न्यूजपेपरचा रोल सुद्धा महत्वाचा आहे. यातून कुठली न्यूजपेपर वाचली पाहिजे? खरं तर स्टँडर्ड न्यूजपेपर म्हटलं तर इंग्लिश न्यूजपेपर हे स्टँडर्ड समजले जातात, जसं की इंडियन एक्सप्रेस आहे किंवा द हिंदू आहे. पण आपल्या MPSCच्या मुलांकरता थोडंसं मला असं वाटतं की हिंदू किंवा हे वाचल्यापेक्षा आपण लोकसत्ता किंवा मग जे बाकीचे न्यूजपेपरची जी संडेची एक विशेष पेपर येत असतो, विशेष एडिशन, एक पुरवणी येत असते, ते जर आपण वाचली तर एक बऱ्यापैकी आपल्याकडे डेटा तयार होऊ शकतो, आपलं वैचारिक पातळी हे वाचून वाढू शकते आणि त्याचा रेफरन्स आपण परीक्षेच्या मुख्य परीक्षेच्या उत्तरामध्ये देऊ शकतो. तर हा एक न्यूजपेपरचा एक रोल आहे. सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की आवाका मोठा असल्यामुळं आपण प्रत्येक विषयाच्या सेल्फ मेड नोट्स आपल्या असल्या पाहिजे, आपल्या स्वतःच्या नोट्स असल्या पाहिजे. याचा फायदा हा होणार आहे की जेव्हा आपण परीक्षेच्या काही दिवसा अगोदर रिव्हिजन करतो तर मुख्य मुख्य परीक्षेत ही सगळ्यात मोठी अडचण आहे की पूर्ण सिलेबस पुन्हा एकदा रिवाइज करणं हे अवघड असतं आणि त्यामुळे स्वतःच्या सेल्फ मेड नोट्स असेल किंवा मायक्रो नोट्स असेल ते रिवाइज करणं हे खूप व्यवस्थित किंवा खूप लवकर होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की एक ज्याला आपण मायक्रो नोट्स म्हणतो, सेल्फ मेड नोट्स म्हणतो, त्या आपल्याला ठेवाव्या लागणार आणि ते आपल्यासाठी एक बेस्ट संदर्भ साहित्य, एक रेफरन्स मटेरियल असू शकतं. डन. नेक्स्ट आपला जो प्रश्न, मी जर तयारी करतोय तर किमान किती कालावधी या तयारीला? मित्रांनो, मी तयारीसाठी कालावधी म्हणतोय, सक्सेससाठी नाही. शेवटी सक्सेस मला किती दिवसात मिळेल, किती अटेम्प्ट मिळेल हे मी किंवा कोणी सांगू शकत नाही. पण तयारीसाठी किती वेळ लागेल हे आपण इथं डिस्कस करतोय. तर यासाठी मला असं वाटतं की जो जो मुलगा, जे मुलं हे नवीन असतील, एकदम नवीन, जे अंडर ग्रॅज्युएट मुलं असतील, त्या त्या मुलांना कमीत कमी 18 महिने म्हणजे 1.5 वर्ष ह्या मुख्य परीक्षा किंवा जी 2025 ची पूर्व मुख्य परीक्षा आहे याची तयारी करण्यासाठी लागणार आहे. किमान एक 8 ते 10 महिने आपल्याला मेन्ससाठी आणि उरलेले एक 6 ते 8 महिने आपल्याला पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी लागणार आहेत. एकूण 18 महिने आपल्याला ही तयारी करावी लागेल. जो नवीन विद्यार्थी आहे त्याला झिरो पासून स्टार्ट करायचे, त्यामुळे त्याची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी म्हणतो, कन्सेप्ट बिल्डिंग म्हणतो आपण, ती होण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. जरी काही लोक म्हणत असतील की बाबा 6 किंवा 8 महिन्याची तयारी होऊ शकते, पण पर्सनली मला असं वाटतं की नवीन पॅटर्नची जी तयारी, एकदम फ्रेश मुलगा असेल, न्यू ॲस्पिरंट असेल, त्याला किमान 18 महिन्याचा कालावधी लागणार आहे, 1.5 वर्षाचा कालावधी लागणार आहे. जे मुलं अंडर ग्रॅज्युएट आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी 2 किंवा 3 वर्ष आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी 18 महिने हा वेळ जो आहे तो सफिशियंट आहे किंवा ते तेवढ्या अंडर ग्रॅज्युएट असतानाच ग्रॅज्युएशनच्या दरम्यानच याचा अभ्यास करू शकतात. दुसरे जे मुलं आहेत ते कोण आहेत की जे जुने विद्यार्थी आहेत की ज्यांनी ऑलरेडी राज्यसेवा जुन्या पॅटर्नच्या परीक्षा दिलेल्या आहेत. सो त्यांच्याकरता असं आहे की त्यांनी ऑलरेडी बराचसा भाग वाचलेला आहे, फक्त नवीन पॅटर्न मध्ये नवीन काय आहे, कुठले विषय नवीन आहेत हे समजून घेण्याकरता त्याचा एक्स्ट्रा अभ्यास किंवा डिस्क्रिप्टिव्ह जो मेन्स म्हणतोय आपण, डिस्क्रिप्टिव्हची प्रॅक्टिस करणे, त्याचा कंटेंट तयार करणे, यासाठी किमान त्यांना 10 ते 12 महिन्याचा कालावधी त्या मुलांना लागू शकतो, जुन्या मुलांना. म्हणजे ते 2025 ला जे परीक्षा देणार आहेत आता, त्यांनी आजपासनं त्या मुलांनी म्हणजे या जून जुलैपासूनच तयारी करणं अपेक्षित असणार आहे.
जे तिसरी कॅटेगरी आहे ती म्हणजे युपीएससीची मुलं. तर मला असं वाटतं, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की बाबा युपीएससीच्या मुलांनी बऱ्यापैकी हा जो सिलेबस आहे तो वाचलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना फक्त काही विशिष्ट गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे की नेमकं त्यांनी कुठल्या युपीएससीच्या मुलांनी एमपीएससी देताना पुढच्या वर्षीची कुठल्या गोष्टीवर भर द्यावा, ते मी पुढच्या पीपीटीमध्ये दिलेलंच आहे. सो युपीएससीच्या मुलांना मात्र मला असं वाटतं 5 ते 6 महिने त्यांनी जर खरंच राज्यसेवा पुढची 2025ची जी परीक्षा आहे त्याला टार्गेट करायचं असेल तर त्यांनी 5 ते 6 महिने जरी तयारी केली एक्स्ट्राची तरी मला असं वाटतं की ते प्रिपरेशन चांगल्या प्रकारे किंवा चांगल्या प्रकारे यश मिळवू शकतात, प्रिपरेशन चांगलं करू शकतात. आता लास्टचा शेवटचा आपला प्रश्न आहे की सर, मी जर आपण असं म्हणतोय की 2025 पासून एमपीएससीचा राज्यसेवेचा जो पॅटर्न आहे तो युपीएससी पॅटर्न प्रमाणे, तर मग असं होऊ शकतं का की मी दोन्ही परीक्षांची तयारी एकत्र करू शकतो? तर नक्कीच उत्तर होय आहे मित्रांनो. कारण आहे की दोन्ही सिलेबस सेम आहे, दोन्ही सिलेबसमध्ये फरक नाहीये. फक्त एकच जो पर्सनली मला असं वाटतं की जरी पॅटर्न 2025चा हा सेम असणार असेल तरी पण काठिण्य पातळी, डिफिकल्टी लेवल जी म्हणतो आपण, ती युपीएससीची जास्त असणार आहे. एमपीएससीची 2025चे प्रश्न असणार आहे ते तुलनेने कमी डिफिकल्ट असणार आहे. हा, मे बी 2-3 एक्झाम नंतर म्हणजे 25, 26, 27 नंतर किंवा 28, 29ला डिफिकल्टी लेवल वाढू शकते एमपीएससी सुद्धा. तोपर्यंत मला असं वाटतं काही अटेम्प्ट 1, 2, 3 वर्ष तरी एमपीएससीचा जो नवीन पॅटर्न असेल तिथले जे प्रश्न असणार आहे युपीएससी एवढे डिफिकल्ट न येता त्याची डिफिकल्टी लेवल ही छोटी कमी असणार आहे. त्यामुळं युज्युअली जो युपीएससी करणारा मुलगा आहे त्याला ऍडेड ऍडव्हान्टेज मिळणार आहे. परंतु मला असं वाटतं की या एमपीएससी जो करणारा विद्यार्थी आहे त्याने जर थोडीशी आपली प्रिपरेशन वाढवलं आणि थोडी कन्सेप्च्युअल क्लॅरिटी अजून वाढवली, आपली डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग अजून वाढवली, आपल्या अभ्यासाची जी डेप्थ आहे ती अजून वाढवली, तर तो मुलगा एमपीएससी सोबत युपीएससी सुद्धा देऊ शकतो. त्यासाठी सुद्धा तो प्रिपरेशन करू शकतो. तर म्हणूनच मला असं वाटतं की दोन्ही तयारी मुलं सहजरित्या करू शकतात. आता यासाठी युपीएससीच्या मुलांना जर एमपीएससी द्यायची असेल तर त्यांना नेमकं कशावर भर द्यावा, त्यांनी पूर्व परीक्षेचा विशेष तयारी करावी लागणार आहे. कारण युपीएससीची जी पूर्व परीक्षा आहे ती आणि राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे, जरी सिलेबस हा सारखा असला तरी जर काठिण्य पातळी आपण बघितली तर नवीन पॅटर्न मध्ये बऱ्यापैकी सोपं असणार आहे. आणि दोन्हींचा जो सिलेबस आहे जर आपण त्याची मागच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं तर युपीएससी मध्ये जास्त डिफिकल्ट प्रश्न पूर्व परीक्षेत विचारतात. त्यामुळं एमपीएससी नवीन पॅटर्नसाठी पूर्व परीक्षेला वेगळी तयारी करावी लागेल. त्यात बरेच प्रश्न जे असतील ते फॅक्च्युअल जास्त प्रश्न असतात, त्या फॅक्च्युअल गोष्टींकडे आपल्याला विशेष भर द्यावा लागेल जर आपला पूर्व परीक्षा पुढच्या वर्षीची काढायची असेल तर. पुढचं जे की जे मुलं युपीएससी करणारे आहेत त्यांना वेगळं काय करायचंय, तर युपीएससी करणाऱ्या मुलांनी फक्त महाराष्ट्र रिलेटेड जेवढा काही अभ्यासक्रम आहे तो अतिरिक्त करावा लागेल. कारण जर तुम्ही MPSCचा सिलेबस बघितला असेल नवीन पॅटर्नचा, तर त्यांनी सांगितलंय की some weightage is to be given to the Maharashtra. म्हणजे कदाचित महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल किंवा महाराष्ट्राची जी इकॉनॉमी आहे याच्यावर त्यांचा भर असेल किंवा काही प्रश्न त्याच्यावर असू शकतात. किंवा आपण उत्तरात लिहिताना सुद्धा जे एक्झाम्पल देणार आहोत मुख्य परीक्षेमध्ये त्यात आपण महाराष्ट्राची आकडेवारी आपल्याला देणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी UPSCच्या मुलांनी जेव्हा नवीन पॅटर्नमध्ये आपण तयारी करतो MPSCची, तेव्हा महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमावर विशेष लक्ष देणं हे गरजेचं आहे. पुढची जी गोष्ट आहे की बेसिकवर जास्त भर तुम्हाला द्यावा लागेल. जर तुम्ही राज्यसेवाचा नवीन पॅटर्नचा अभ्यास करायचा आहे तर UPSCच्या मुलांनी MPSCचा अभ्यास करताना तुम्हाला बेसिक गोष्टीवर फार जास्त भर द्यावा लागेल की ज्या फॅक्च्युअल डिटेल्स असेल किंवा प्रत्येक विषयाचे जे महत्त्वाचे मुद्दे असेल, बेसिक गोष्टी असेल, त्यावर तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागेल. म्हणजे बेसिक वर तुम्हाला भर द्यावा लागेल. UPSC प्रमाणे एकदम कन्सेप्च्युअल डेप्थनी प्रश्न येणार नाहीये, त्यामुळे तेवढ्या डेप्थमध्ये न जाता बेसिक गोष्टी वर तुम्हाला फोकस ठेवावा लागेल. मग तो विषय कोणताही असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल. शेवटचा जो आहे तो आहे की लिखाण कौशल्यावर तुम्हाला खूप जास्त भर द्यावा लागणार आहे, रायटिंग स्किल ज्याला म्हणतो आपण. कारण राज्यसेवेचा नवीन पॅटर्न जरी असेल तरी पण एक माझं पर्सनल ओपिनियन असा आहे की मेन्स लेवलला राज्यसेवा मुख्य परीक्षा आणि UPSC मुख्य परीक्षेत एक फरक असा असणार आहे की UPSC मध्ये कंटेंटवर जास्त भर असेल, परंतु राज्यसेवाचा जो पुढच्या वर्षीचा परीक्षा असेल, डिस्क्रिप्टिव्ह असेल, मेन्स असेल, कंटेंटपेक्षा तुमची रायटिंग स्किल जी आहे, लिखाण कौशल्य ज्याला आपण म्हणतो, ते खूप महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की जे मुलं UPSCचे MPSC देणारे आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे की कंटेंट तर आपला द्यायचाच आहे, पण कंटेंटपेक्षाही आपला जो भर असेल तो लिखाण कौशल्य म्हणजेच रायटिंग स्किलवर असला पाहिजे. आणि आपण रायटिंग स्किलवर जेव्हा भर देणार आहे तेव्हा मला असं वाटतं नवीन पॅटर्नमध्ये मार्क्स जे नक्कीच आपल्याला चांगले पडतील. हे जर पॉइंट्स आपण फॉलो केले तर एक UPSCचा मुलगा मला असं वाटतं MPSC देऊ शकतो. किंवा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो MPSC ची तयारी करणारा मुलगा आहे त्याने जर त्याच्या अभ्यासाची डेप्थ जर वाढवली तर कदाचित तो UPSC सुद्धा देऊ शकतो. कंबाईन तयारी आपण दोन्हींची करू शकतो, आपला जो वेळ आहे तो वाचू शकतो. कदाचित जुन्या पॅटर्नमध्ये एकतर मुलगा UPSC ची तयारी करायचा किंवा MPSC ची तयारी करायचा, कारण दोघांचाही कंटेंट किंवा अभ्यासक्रम वेगळा होता. पण नवीन पॅटर्नमध्ये दोघांचाही कंटेंट आणि अभ्यासक्रम सारखा असल्यामुळे आपल्याला जो आपले एफर्ट्स म्हणू, आपण जी तयारी म्हणू, ती डुप्लिकेट होणार नाही. दोन्हींची एकत्रित तयारी जी ती कदाचित शक्य आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की जे ओव्हरव्ह्यू म्हणतो आपण की नवीन पॅटर्न बद्दलची आपली जी उत्सुकता आहे, आपल्या मनात पडलेले जे प्रश्न आहेत त्याचे एक चांगल्या प्रकारे उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला आहे. याच्या नंतरच्या व्हिडिओजमध्ये.
जो सिलेबस आपला आहे की पेपर 1, 2, 3, 4 आणि ऑप्शनल आहे किंवा एसे आहे, याचं डिटेल आपण बघणार आहोतच. इवन त्याचे क्वेश्चन्स, पास्ट क्वेश्चन पेपर जे आहेत UPSCचे अवेलेबल, तेही आपण डिस्कस करू. त्यासोबतच रायटिंग स्किल किंवा पेपर नेमके मेन्समध्ये मुख्य परीक्षेत कशी उत्तरं लिहावी तेही आपण बघूयात. त्यासोबतच की रेफरन्स मटेरियल जे म्हणू आपण, संदर्भ साहित्य, ते नेमकं कोणतं वाचायचंय आपल्याला किंवा कुठलं वापरायचंय, याच्याबद्दलही आपण एक नेक्स्ट व्हिडिओ जे आहेत ते तयार करणार आहोत. सो धन्यवाद. आपण नवीन पॅटर्न नुसार जो काही हे आहे, तुमच्या ज्या क्वेरीज आहेत, तुमच्या मनातले शंका आहेत, ते डील करण्याचा मी प्रयत्न केलाय. So thank you.